आज आपण परदेशी भाजी असलेल्या आणि शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरत असलेल्या ब्रोकोली शेतीबद्दल पाहणार आहोत. ब्रोकोलीच्या शेतीसाठी थंड हवामान उपयुक्त असते, त्यामुळे पॉलीहाऊसमध्ये ही शेती केल्यास अधिक फायदेशीर ठरतं. पॉलीहाऊसमध्ये तापमान नियंत्रित करता येत असून ब्रोकोलीचे उत्पादन वर्षभर घेता येते. यासाठी तापमान हे 15 ते 25 डिग्री सेल्सिअस आणि मध्यम ते भारी pH 6 ते 7 दरम्यान असणारी जमीन योग्य असते. लागवडीसाठी हायब्रिड जाती निवडल्यास अधिक उत्पन्न मिळतं. ब्रोकोली लागवडीसाठी 25 ते 20 दिवसाची रोपे घेऊन दोन ओळींमधील अंतर 60 सेंटीमीटर आणि दोन रोपांमधील अंतर 30 ते 35 सेंटीमीटर ठेवून लागवड करावी. पॉलीहाऊसमध्ये 60 ते 70% आर्द्रता मेंटेन करण्यासाठी ठिबक सिंचन वापरावा. याला NPK, सेंद्रिय शेणखत, कंपोस्ट खतांची टप्प्याटप्प्याने मात्रा वाढवावी. या पिकाला मर रोग, व्हाईट रस्ट, पानावर पांढरी बुरशी दिसून येतात. यासाठी नीम ऑइल, ट्रायकोडर्मा या जैविक कीटकनाशकांचा फवारणी करावी. लागवडीनंतर 60 ते 75 दिवसांनी तोडणी करता येत असून प्रति हेक्टर 80 ते 100 क्विंटल उत्पादन येऊ शकतं. चांगल्या प्रतीच्या ब्रोकोली पिकाचे वजन सुमारे 250 ते 300 ग्रॅम असते. शहरी बाजारपेठ, सुपर मार्केट, रेस्टॉरंट, हॉटेल्स या ठिकाणी याला जास्त मागणी असून 80 ते 100 रुपये किलोप्रमाणे दर मिळतो. ब्रोकोली हे एक उच्च दर्जाची भाजी असून तिची लागवड आधुनिक व सेंद्रिय शेतीच्या दृष्टीने फायदेशीर आहे. वाढती मागणी, निर्यात क्षमता आणि पोषणमूल्य लक्षात घेता ब्रोकोली शेती ही शेतकऱ्यांसाठी चांगला पर्याय ठरू शकतो. तुम्हाला ब्रोकोली शेतीबद्दलची ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Krushi Mantra YouTube channel subscribe करा व आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.